सकाळ सकाळ कसं काय मंडळी, आजचा दिवस कसला आहे?
शुभ सकाळ. मजेत ना? मटणाचा.
मटणाचा. पण आजचं मटण कोण बनवणार आहे?
मी.
आजचं मटण बनवणारे शेफ कोण आहे?
मी.
आज मटण कोण घालणार आहे?
मी.
मटण खाल्ल्यावर भांडी कोण घासणार आहे?
मी.
<laughs> मटण वाढणार कोण आहे?
मी.
हा चल ये ये. चलो, आजचा आमचा किचन मधला शेफ आहे
मी.
कल्याणी. तर आजचं मटण बनवायला घ्यायचंय. आत्ताच आम्ही जाऊन मटण आणलेलं आहे, धुवून वगैरे ठेवलेलं आहे. कांदा, आलं, लसूण ठेचून ठेवलंय. काल वाटण आम्ही करून ठेवलेलं.
हे हे वाटण, हे असं मी याच्या वाटणामध्ये घेतले म्हणून थोडं थोडंच घेतले, हे जास्त नाही घेतलं. हा, वाटणामध्ये वाटण तुम्ही केलं तर तुम्ही सांगा.
तेजपत्ता काय काय घेतलंय जरा सांगशील का? अगं हे काय घेतलंय?
हे काय आहे? तेजपत्ता, दालचिनी,
हा हा
हे काय आहे? काळ्या मिरी आणि दालचिनी.
हा.
प्रमाण थोडं.
वाटणामध्ये आहे कांदा, खोबरं, तेजपत्ता, जिरं आणि खडे मसाले. कल्याणी, करायची सुरुवात?
हा, करूया सुरुवात. चला या.
चला
आता आपण यामध्ये तेल टाकूया. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकूया. तेजपत्ता आणि हे थोडंसं खडे मसाले टाकूया. टाकले तरी छानपैकी ना.
चला, टाक
आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकूया.
कुटलेलं आलं लसूण
आता आपण यामध्ये कांदा टाकूया. हिंग
टाक. असं हिंग टाकतात.
टाकतात, पोटाला लागतं ना.
कांदा शिजला का?
हा कांदा तर आता एवढा तर शिजला, अजून मसाले पण शिजून घ्यायचे आहेत ना.
ओके.
वाटण आणि मटण शिजवायचं, शिजून घ्यायचं, मग ते त्यामध्ये शिजून जाईल. आता वाटण टाकून घेते. हा मसाला आहे, लाल मसाला,
वाटण
हा लाल वाटण
खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं आणि कांद्याचं वाटण,
आणि हा आमचा घरचं वाटण, घरचं वाटण.
लाल वाटण, वाटण.
मसाले टाकू, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, काश्मीरी मसाला.
मीठ पण टाकून घेतो.
भूक लागले.
कोथमीर नका टाकू हा.
भरपूर कोथिंबीर टाका कल्याणी.
हे काय एवढी कोथिंबीर आहे. वाटण शिजलेलं आहे, मटण पण शिजलेलं आहे. आता आपण मटण
मटण नाही शिजलंय, वाटण शिजलेलं आहे.
मग आपण मटण टाकूया.
आता मटण टाकूया शिजायला. आता वेळ आहे.
मटण शिजवण्याची. ओ ताई, चला पटकन बटाटे टाकून घेऊया मटणामध्ये.
काय कशामध्ये बटाटे टाकायचे आहेत? मटणामध्ये का?
या या लवकर या.
बरं बरं टाका बरं मटणामध्ये, मटणामध्ये बटाटे टाका.
हा, जास्त ना दोनच घेतलेत ना ताई.
ओके कल्याणी,
आता मी जरा मिक्स करते
ओके बाई. तुम्हाला असं मिक्स करता येतं का?
थोडस, जरा ते जास्त आहे ना त्याच्यामुळे जरा ते हार्ड जात
काय हो, तुम्हाला व्यवस्थित पकडता नाही येत आहे का?
नाही जमत
तुमचं वजन कमी आणि मटणाचं वजन जास्त झालेलं आहे का?
असंच काहीतरी वाटतं हो.
तुम्हाला मटण हलवता नाही येत आहे का?
नाही, येतं येतं, जमलं जमलं.
बघा बरं जमत आहे का?
नाही नाही जमलं.
नाहीतर तळामध्ये बसून तुम्ही मटण हलवाल.
त्याच्यामध्ये बसली तर कसं हलणार ते, मला हलवावं लागेल.
हलवा
तुम्ही मला हलवावं लागेल मग.
हो, तुम्हाला हलवावं लागेल.
चला मिक्स झालेलं आहे.
जाऊ द्या, मिक्स झालेला आहे.
2 मिनिटं तरी जर छान अशी वाफ देऊया, नंतर मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे.
बरं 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 बरं.
तरी जर मग ताई चला पाणी टाकून घेऊया मटणामध्ये.
कुठे पाणी टाकायचंय? मटणामध्ये. मग ठीक आहे,
पाणी हे गरम केलेलं आहे. हा, मस्त गरम झालेलं आहे.
ओके.
मी हे टाकते पाणी.
आहा हा हा हा.
अजून थोडा रस्सा रस्सा पाहिजे ना, रस्सा, म्हणून अजून थोडस.
काय सोनू, कुणी मारलं तुला?
कोणी दीदीने आंघोळ घातली, दीदीने आंघोळ घातली.
आणि हिला सगळे मारत असतात. बघू इथे बघ प्रथा. अरे push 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 push.
ते आपण याच्यामध्ये हे पण गरम करून पाणी आहे, हा उकळवून घेतलेलं पाणी आहे. आता आपण जेवढा रस्सा हवा असेल तेवढा आपण पहिले पाणी टाकूया आणि मग मिक्स करून घेऊया.
This is call मटणाचा रस्सा. नळ्या बघा कशा दिसतायत.
आता आपण त्याला झाकण लावूया आणि 2 शिट्या घेऊया. मटण एकदम कवळं आहे, कोवळं कोवळं.
आणि तुम्ही सांगाल मटण तुम्ही कुकरमध्ये का शिजवतात, तर त्याचं उत्तर आहे,
आमच्याकडचं पाणी थोडंसं जड आहे, जड आहे. आणि पण तसं पण कुकरलाच लावतात मटण. हा
अच्छा वाड्या भागामध्ये कुकरलाच लावतात का?
हा, कुकरलाच लावतात.
ओके डन, जैसा तुम बोलोगे.
मीठ लागेल.
किती शिट्ट्या?
2 शिट्या देऊया.
2 शिट्ट्या. बरं बरं.
काय करताय?
पोळे काढायचं पीठ मिक्स करतेय. हे तांदळाच्या पिठाचे पोळे काढणार आहोत आपण आता ह्याच्यामध्ये. ही कन्सिस्टन्सी मस्त असली पाहिजे. हे जास्त घट्ट झालं, आता थोडंसं अजून पाणी टाकणार ह्याच्यात. आता ही प्रॉपर कन्सिस्टन्सी झाली आहे. आता आपण ना जे जिलेबी काढतो ना त्याची कशी कन्सिस्टन्सी ठेवतो तशी ठेवायची. हे बघा, ही कन्सिस्टन्सी ठेवायची, प्रॉपर येतात. आणि हे मी नाचणीच्या पिठाचे काढते पोळे.
झालं का मटण?
हो, मटण झालंय, आता पोळा काढायची तयारी आहे.
पोळा कसला तांदळाचा आहे?
येस, तांदळाच्या पिठाचा पोळा.
आणि हे मला भाऊबीज श्वेताने दिला हा तवा. श्वेता, तुझा तवा बघ, बघू कसा आहे तो पोळा ह्याच्यावर.
आणि लगेच आम्ही वापर पण केला. हा, आता बघूया. मी ॲल्युमिनियमच्या तव्यावरती काढते नेहमी, तर आता त्यांनी हा भाऊबीजेला दिला, तर म्हटलं चला लगेच वापर करूया.
पहिला पोळा कसा निघतो बघूया. आणि या तव्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यावर तुम्ही कुठला पण असा हे घेऊ शकता, म्हणजे लाकडाचंच पाहिजे असं काय नाही. आता त्यांनी सांगितली कुठली पळी वापरू शकता.
कुठलीही पळी वापरू शकता.
पळी नाही, कलथा.
अच्छा, कुठलाही कलता वापरू शकता का?
चांगला आला, चांगला आला. Good good.
चांगला आलाय. पहिलाच होतो ना, पहिला थोडासा चिपकतोच, मग तो प्रॉपर तवा जेव्हा गरम होतो ना त्याच्यानंतर सगळे व्यवस्थित छान निघायला होतात. हा, बऱ्याच जणांचं असं असतं ना की आमचा पोळा चिपकतो, त्यांच्यासाठी हा तवा बरा होईल है ना.
आहे ना,
हा, हा चिपकणार पण नाही ना खाली,
परफेक्ट निघतो ना, मस्त आहे तवा, परफेक्ट बघा.
परफेक्ट निघतो. हा, अरे वा, चिपकत पण नाही, बरं आहे, चिपकता भी नाही आहे.
छान तवा आहे, छान तवा आहे.
हा, तवा छान आहे. Thank you ताई.
ह्याचा बॉक्स फेकलं काय माहित नाही, बॉक्स दाखवला असता.
हा, अरे
परफेक्ट पोळा निघालेला आहे.
परफेक्ट पोळा निघाला. येस येस ताई, उघडा.
हो ताई. 1.
ओ हो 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 हो, मस्त वाफ आली. हा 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 हा,
चांगले येतात पोळे ना?
छान येते, छान येते.
हे पण त्याच्यावरच काढले.
हा,
श्वेता, तू काल दिले भाऊबीज रोहनला ना, त्याच्यावरच काढले पोळे. छान आले. हे बघ किती सुंदर आले.
मस्त निघताय.
बोलली ना ती, एकदम पातळ मस्त. हे बघा किती छान पोळे आलेत. श्वेता बघ हा,
तो आम्ही कडक केलाय. बघा, ह्याच्या खालचे एकदम छान नरम पण येत आहे. बघा, हे असे नरम येत आहेत चांगले एकदम
ती बोलली ना मला का पोळे काढून बघाल काही, एक नंबर येतात.
छान येत आहेत. हो, तुम्हाला कडक हवा असेल तर कडक पण करू शकतात, नरम हवा असेल तर नरम पण करू शकता.
तेल लावलं तू खाली नाही ना?
नाही, काहीच नाही.
मी पोळा नाही, त्याच्यात नाही निघाला.
या ह्याच्याने बघू का निघतो का? निघणार नाही काय, उलट ह्याच्याने अजून छान निघतोय बघ,
हे निघाला. वा वा. आणि पातळ किती येतात?
याच्याने अजून छान निघतोय. हे घासा घासा घासावं लागतंय.
नाही नाही, पातळ किती येतात?
हा, मस्त पातळ येतंय,
एकच नंबर, भारी, खरंच भारी झालं ना पोळ्यांना.
भारी काम हो गया.
तांदळाचे पण यायला लागले आणि बरोबर झाले ना गव्हाचं आणि तांदळाचं पीठ.
हो हो, परफेक्ट.
रंजिता एक वर्षाच्या आत पोळी शिकली तांदळाची, है ना?
हा, ती कधी शिकणार?
ती काढूनच नाही बघत, त्याला आपण तरी काय करणार?
तेच तर.
काढायला पाहिजे ना.
हा मग.
मग आई द्या बाबा मी काढते का म्हणाली, दे शेवटचा एखादा राहिलाय तो मी काढते.
हा दे मी काढते. कळत नाही पोरीला, समजता नाही यार.
मग एवढा तर शिकायला पाहिजे होती,
शिकेल शिकेल आता, शिकेल ती आता.
बरोबर ना?
हा
ते म्हणजे आपल्या हात भाकऱ्यापेक्षा सोपं काम.
हा, पटापट काम होतंय आणि
हो, हात भाकऱ्यांना पीठ पण जास्त लागते, याला पीठ पण कमी लागते.
वेळ पण नाही जास्त लागत ह्याला.
हा, आणि वेळ पण नाही जास्त लागत, काढायला पण मजा येते.
हा, पटापट काम होऊन जात आहे. कह दूं तुम्हें या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है.
मला पण बोलता नाही ना, पण काय येत काय काय
असा टर्न घ्या, असा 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 करा, असं गोल फिरा, असं गोल फिरा ना.
असं
हा, कह दूं तुम्हें
अगं चक्कर येईल. हो, नको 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 बाबा, नको नको नको.
या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है. चल बारा चल,
एक नंबर तवा आहे, पण कुठून घेतलाय कोणाला माहिती.
भारी काम झालं हे.
भारी काम झालं तर काय, ह्याच्यावर कल्याणीला पण येतील,
खसा खसा. हा, कल्याणीला पण परफेक्ट येते.
म्हणजे शिकाऊ काम.
हा, मी मला तर लोखंडाचा ह्याच्यावरती येत आहे.
एखाद दिवशी नाही, एखाद दिवशी रविवारी लावते तिला काढायला.
आणि कल्याणी आई चिपकत वगैरे काहीच नाही. सगळ्यात बेस्ट आयडिया होते ना, आपण पोळे शिकत असताना काय होतं ना, का ते चिपकले ना का नुसता कंटाळा येत होता घरी.
रविवारी सांगते, रविवार रविवारी. रंजिता कशी ऑफिसमधून यायची ना, आई आधीच फोन करायची, आई एक पोळ्याचा ठेवा हा पीठ, खरं सांग.
बाबा मला काढायचे एवढूशे एवढूशे काढायचे, एवढूशे नाही.
हा, एवढू एवढूले काढायची ती, नंतर एवढा काढला एवढा काढला एवढा काढला.
आणि मीच खायचे माझे काढलेले, कारण की अर्धे कच्चे असायचे, जाडे असायचे.
पण ती आई मला ठेवा एक पोळा काढायला, अशी करून ती शिकली ना, आता ती मला शिकवेल, एवढं भारी करेल.
मुलगी शिकली, प्रगती झाली. मी तर बाबा माझ्या लग्नाच्या नंतरच शिकली जेवण बनवायला. हमको कुछ नहीं आता था, पण यायचं लिटिल लिटिल.
लग्नाच्या आधी कोणाला येते ग, शाळा शिकतात ना पोरी.
तुम्हाला पण यायचं नाही?
नाही, मला त्या रोहनच्या बाबांनी शिकवले जेवण करायला.
हा ना,
हा, मच्छीचं कालवण वगैरे इकडे
मला फक्त मासे यायची बनवता, मासे बिसे यायचे.
फक्त डाळ बीळ यायची, दुसरं नव्हतं काय येत.
मासे आमच्या घरी असायचे ना.
नववीत असताना लग्न झालं, ते काय
तुम्हाला आईचं नववीचं
नववीची परीक्षा दिली न लग्न झालं ना, इकडे सासरी आली ना रिझल्ट कळला, पास झाली. असं असं काही नाही,
हो, असा काय नाही सगळा कारभार हो नाही.
असा कारभार होता ना. मग 9 आणि 5 वर्षे किती झाली? 6 वर्ष. 9 10 11 12 13 14 15 वर्षांत लग्न झालंय माझं.
फायनली मटन झालेलं आहे. आणि ओवी तर उभी राहा. हे काय, हे काय?
बाबू अर्धाच
आणि मटण बघूया. आज कल्याणीने शिजवले मटण. जरा घुमा के दिखाव, चला के दिखाव कल्याणी. हा हा, ओ हो हो, वा, खूप नळ्या आणल्या आज, सगळ्यांनी खा.
नळ्या जाम आहेत नळ्या भाऊ, वाफ निघते नुसती.
वा वा, कल्याणीच्या माहेरच्या स्टाईलचं मटण
मटण मटण. बाबू तुला वाटीत रस्सा देऊ की ह्याच्यातच देऊ बाळा?
तरी भरले करी कमी झाली बघ.
हा बाळा वाटीत रस्सा देऊ की ह्याच्यात देऊ रस्सा?
रिकामी एका भरलेली आहे.
आहे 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 आहे.
आहे आहे, सगळे भरलेले आहेत, मी आणलेत तर.
नाही ना, ते जास्त शिजलं जास्त असेल तर निघाले असेल.
आणि तुम्हाला माहिती आहे का आज मटण घ्यायला कोण गेलं होतं?
कोण गेला?
बाबांबरोबर कोण होता?
प्रथा.
प्रथा.
तू गेली ना बाळा?
बाप, आपण गेलो होतो ना प्रथा?
बाबा नाही गेली तू?
गोट गोट
गोट.
काय होतं?
हा बाळा दिला.
बस ना, किती ते भात पण खा ना, चमचा घे, चमच्याने खा.
आज प्रथा पण खाणार आहे का? काय प्रथा ताटामध्ये? अरे बापरे, काय डिश भारी आहे.
लिंबू दे नाही तिला लिंबू.
प्रथा गोट खाते का? ही कोणाला ताट? ओवीला.
ओवीच जवळ
काय काय करू?
फू फू मार.
फू करू? फू.
आणि एक
गरम आहे, गरम धर. केलं फू, बस बसून आणि जेवा.
तिकडे ठेवता
अरे
हे दादाला देते ना ताट.
आणि हा पण.
नाही, मी नंतर जेवणार आहे, तुम्ही जेवा आधी.
ओके ओके.
एक एक ओके ओके.
आईला बटाटा दे एक.
बस लागलंच तर, बस लागलं तर घेईन मी, नको नको.
हा आला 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 आई आई बटाटा. हा हा घ्या तुम्हाला कांदा
आज कल्याणी शाकाहारी नाही ना?
नाही.
लिंबू. आई हा घ्या कांदा लिंबू.
चाप खाणार आहे? आणला ना चाप पण टाकून आणला.
मी आल्याला सांगितलंय चाप चाप सगळे वेगवेगळे लवर आहे. चाप लवर, नळी लवर. तुला पण नळी दिली करायला, काळजी नको करू.
बाबू सगळं संपव हा, सगळं खा हा.
बस बस बस.
मला तर रस्सा रस्सा हवाय म्हणून मी तर पहिला रस्सा रस्साच घेते.
झणझणीत.
कल्याणीने केलं म्हणजे झणझणीत असणार, तिखट असणारच.
झणझणीत तर झालाच. काय कल्याणी?
प्रथा कसं तिखट आहे का?
झणझणीत झालंच पाहिजे.
तिखट आहे? अच्छा,
तिचं तर जामच तिखट लागत असेल तिला.
तिखट आहे का? तिखट आहे मग
नाही नाही.
रस्सा रस्सा थोडासा गरम गरम पिते.
कळलंच तुझं समजायचं.
नाही आहे.
साप.
ठीक आहे, मला वाटतं भीतीने मी चमच्याने प्यायली. थोडं खूपच तिखट असेल.
नाही ना तिखट.
हा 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 तिचा चेहरा बघ.
थकवा काय
प्रथा तू कर, मम्मा कशी करते? कर कसं.
आ
कर.
मिस करते सध्या मी नाशिक कोल्हापूर खूप जास्त. असा रस्सा तर पालघर सोड, हे आपलं घरचं मटण आहे, पण ते असं ना तसं रस्सावाला असताना असं झुरका घेऊन पितो ना आपण असं.
आणि पालघरचं मटण ते नाही मिस करत.
सर्दी काय बस.
अरे सॉलिड.
ओवी कसं आहे का?
मस्त आहे.
मस्त आहे. तिखट आहे का? आजीला बघ किती तिखट लागलंय.
प्रथा तुला तिखट लागलं का? नाही लागलं.
खा ना, जेवतो खरा
एक तरी
एक नंबर चव आहे.
है ना?
मजा आली, मजा आली.
माझं ताट.
आता पॅकिंग करून आमची यावेळेस पहिल्यांदा असं झालं की रोहनची बॅग आणि माझी बॅग पॅक झालेली आहे. रोहन 28 तारखेला जाणार आहे थायलंडला आणि मी 29ला जाणार आहे दुबईला. म्हणजे दोघांच्या बॅग पॅक आहे. आणि नोव्हेंबर महिन्याचाही शेड्यूल पूर्ण पॅक आहे, पूर्ण डिसेंबर पण.
डिसेंबर पण
अच्छा, म्हणजे 2 महिने नाही येत तुम्ही?
नाही,
न्यू इयरला आहोत ना.
न्यू इयरला येणार ना,
सगळे विचारता व्हिडिओ का नाही येत, पण आम्ही दोघं नसतोच ना म्हणून व्हिडिओ येत नाही.
त्याच्यामुळे नाही येत.
असलो का व्हिडिओ येतात.
बाबांचा बर्थडे.
हा ग.
बाबांच्या बर्थडेला आहोत ना, अॅनिव्हर्सरीला नाही येत.
अॅनिव्हर्सरी नाही आहे, बड्डेला आहोत आम्ही आणि बड्डे आपण काहीतरी स्पेशल प्लॅन करूया, है ना.
ओके ओके, तुमची मर्जी.
आणि यावेळेस आपण नेहमीच थायलंडला जात असतो, आपली नेहमीच बँकॉक पटाया ट्रिप ही चालूच असते, पण यावेळेस आपली थायलंडची ट्रिप फुकेत क्राबी बँकॉक पटाया अशी आहे, 9 दिवसांची, 2 डिसेंबरला बुकिंग सुरू झालेले आहे.
2 डिसेंबरला.
ऑलमोस्ट शेवटच्या 7-8 सीट आहे,
हो, नंबर स्क्रीनवर आहे.
तर तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि जानेवारीपासून दर महिन्याला ट्रिप्स आहेत. भूतान आपली लॉन्च झालेली आहे, अंदमान निकोबार आहे, जपान लवकरच येते आपली. त्याशिवाय Vietnam, Singapore, Malaysia, Dubai, Thailand सगळ्या चालू आहेत. श्रीलंका पण आहे उभी.
आणि आपण कस्टमाइज पण करून देतो बरं का.
ग्रुपसाठी कस्टमाइज पण होईल. जर तुम्ही 8-10 जण वगैरे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
मला साऊथ कोरियाला जायचंय.
साऊथ कोरियाला जायचं, काय करायचं जाऊन
मी ब्लॅक पिंकच्या कॉन्सर्टला जाणार आणि
आणि काय करणार?
नाचणार
लिसाला भेटणार.
येऊ तर शकतेस.
आमची प्रथा चालली मामाकडे, ओवी चालली आजीकडे.
हा अरे, ओवी पण आजीकडे चालली, प्रथा मामाकडे चालली आणि प्रथा दिदी बनणार आहे.
मग
कदाचित हा व्हिडिओ तुम्ही बघेपर्यंत प्रथा
हा
कदाचित झाली असेल.
दिदी पण झाली असेल.
कदा हो दीदी झाली असेल.
हा, पण काय झालंय, मुलगा की मुलगी ते नंतर सांगू तुम्हाला. प्रथा, प्रमोशन झालं तुझं दीदी.
पण तिला दीदी संग राग येतो.
प्रथा दीदी.
नाही बोलायचा
हो हो, काल चिडत होती सारखी.
तिच्या जयेश मामाला मुलगा की मुलगी होईल ते कळेल तुम्हाला लवकरच. Stay tune.
video जाईपर्यंत.
9 महिने 10 दिवस झालेले आहेत आज.
हो, आजचा दहावा.
9 महिने 10 दिवस, आजचा 10वा दिवस आहे.
काल भाऊ बीजेला आलेला तेवढी घाई करत होता, चाललो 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 चाललो, आज तारीख आहे तारीख आहे.
कधी पण म्हणे तारीख येऊ शकते, कॉल येऊ शकतो, घाई करत होता जायची.
हा, पण भाऊबीज पण झाली व्यवस्थित.
हो
मग
चलो आता आपण सगळे जेवून घेऊया आणि जेवल्यावर भेटूया.
बोलूया.
मग कल्याणी जाईल, कल्याणीला बाय करूया.
या.
आणि रात्र झालेली आहे आता आणि मी चालली कल्याणी आणि प्रथा मामाकडे.
ते बाबा काय सांगतात,
माहेरी.
काय झालं बाबू?
दीदीने थोडस खाल्लं फक्त.
तुझं कुठे आहे?
मी ठेवलं जेवल्यानंतर खाणार आहे. आता ही लोक जेवल्यात ना.
कसं आहे प्रतीक फोन?
माझी पॅकिंग मग कशी आहे?
मस्त आहे मँगो.
छान आहे.
वेगळं आहे ना
हे बघ, ते हे होऊन जाईल ना, पटकन खाऊन घे, पाणी होऊन जाईल त्याचा.
बाबू, विरघळेल ते खाऊन घे.
आणि आई सध्या काय बघते बघा, पुढचं पाऊल.
12 वर्षापूर्वीच लागलेलं ते, आपण घरी होतो ना तेव्हापासून चालू होतं.
घे ना, पाणी होऊन जाईल त्याचं पूर्ण. पटकन खा. नाही दीदी खाईल तर परत दीदी खाईल परत.
अगं तिने झेप्टोवर मला सांगितलं हे आईस्क्रीम पाहिजे.
पहिला मी, माझी ना पोरगी, माझा पोरगा, आम्ही तिघच घरात.
कपड्या नको लावूस. पोरगी पण चालली आहे आजीकडे.
2 दिवस, 2 दिवस फक्त चालली नाही का बाय?
आ? तू पण चालली मामाकडे?
तू माझ्या जोडीला थांबणार आहेस प्रथा, आपण दोघं थांबूया.
हा, तू थांबते बाबांबरोबर?
ही टेस्ट कर.
असू दे ना, तू पण थोडंसं खा ना.
होय.
ते बाबांनी पण दिली बघ.
बघ बाबांनी दिलं बघ, बाबांनी दिलं बघ. मग ए मा चिकटाय
बघ बाबांनी पण दिली ना. बघ बाबांनी पण दिली. तू तर खात नाही पटापट. लवकर
पर्यंत चालूच राहील.
बापरे, तिथं आईस्क्रीम दे ठेवलंय फ्रीजमध्ये.
बरोबर बरो अगं बाय.
ते पण
आता तू खा, मम्माला पण भरव तुझ्या.
नाही नाही, तू खा.
9 वाजले आता, कधी पोहोचतील तुम्ही?
तेच ना,
इकडे खा, पुढून खा. अच्छा,
2 तास, 2 तासात पोहोचेल. येताना सावकाश आहे जरा, घाई घाई करत येऊ नको.
तुम्ही निघा, रंजिता यायला वेळ होईल.
कोण सांगेल, कोण सांगेल रे तुम्हाला मामाकडे चालल्यात?
वाव मस्त रे नवीन.
कपडे तसे, केसाला फणी नाही.
बापरे,
जाऊन झोपायचंच आहे. झाला 10, 11 वाजता.
प्रति बॅगा घे, बॅगा घे.
ठीक आहे,
बाबू इकडे ये ना जरा, एक पप्पी तरी देऊन जा.
आजीला पप्पी दे.
दीदी, दीदी,
बाबू, आजीला पप्पी दे.
दीदी ये, दे पथा चालली आहे.
बाबू चालला तू? थांब ना, मी रडेन ना रात्री.
थांबा
जय सद्गुरू.
थांबा आता.
जय सद्गुरू.
दीदी चालली बघ. अरे दीदी नाही, प्रथा. हा. जय सद्गुरू बाळा, जय
बाय दीदी.
बूट बूट घालूनच का?
सद्गुरू. मग नव्या आणल्या तर दिवाळीत.
या नवीन नवीन बूट घालून चाललाय तो.
हा सोडत नाही
वा वा.
नाही दीदीला पाया, दीदीला
बाय दीदी. एक दीदीला पा दे. अरे बापरे.
बापरे,
नाही लागलं, नाही नाही पाय दे दीदीला.
एक पा दे, पा दे दीदीला, पा दे.
आता 8 दिवस येणार नाही ना.
हा
बघू, मी पण देते तुला.
असं, असं.
मला फोन कर हा, फोन फोन
नको बापरे,
नको बा,
ऐक ना, फोन करशील ना मला?
सुचलली.
आईस्क्रीम नाही बोललीस.
फोन कर आजीला हा, नाही तर ढोरं कुत्रीच नको बघत फिरू.
बाबू मला फोन करेल ना? नक्की करशील ना? मला नक्की फोन करशील ना तू बाबू?
गाडीच्या खाली. पहिला का मच्छी घेतलाय ना, ती फ्रीजमध्ये टाका गेल्या गेल्या.
नाही तर खराब होईल, मच्छी खराब होईल, खरी गोष्ट आहे.
हो मग अंजारी पण बरी अशी मोठी मोठी आहेत ना. हो बाबू, बाय बाबू,
बाय दीदी, बाय. टाटा.
बाय बाय
बाय.
बाय बाबू.
सोनू. बाबू थांबतो का?
बाबूला तर काही झाले.
ए प्रथा, प्रथा चल आपण ठाण्याला जाऊ.
ललू नको हा,
थांब ना, थांब ग, गेली.
रडू नको हा सोनू.
चलो बाय.
चला बाय.
बाय.